मित्रांनो, आज वडियेरायबागचं ओपनचं मैदान झालं आणि त्या मैदानात आज एक नंबरची मानकरी जोड झाली. दचका आणि जलवा, विटेकरांचा जलवा आणि दुसरा कुठल्या गावचा? विट्याचा दचका आणि लेंगरे विटेकरांचा जलवा आज एक नंबर केलेला आहे जोडीनं आणि ही ढाल आज मिळवलेली आहे, कारण ह्या ढालीसाठी भरपूर संघर्ष चाललेला आहे. आज एक नंबर झालाय. 2-3 दिवसाच्या गॅपमध्ये कायम नंबरात राहत आहे. त्या दिवशी एक नंबर, आज पण एक नंबर.
होय. दोन दोन महिना आमच्या मागचा संघर्ष होता. त्या दिवशी 1 तारखेपासून सरळ लागले, पण चेंडून एक नंबर केला. आणि आज दोन घरची बैल. जलवाला बी वर्षभर थोडा आजार होता, त्यातनं सरळा केला आणि इथनं पडवून आपण धप्पा असेल आमचा. ही घरची गाडी तयारच केल्या. जिथे एक मैदान चेंडू, एक मैदान ही गाडी दिसेल आणि ज्यांनी हिनवलंय त्यांना सांगणार नाही, सुट्टी नाही कोणाला ह्या वर्षी.
मित्रांनो, काय होतं, बैलगाडी क्षेत्रात ज्यावेळेस कुठंतरी बऱ्याच दिवस बैलाची दुखापत असेल किंवा अजून एक प्रॉब्लेम असतील, ज्यावेळेस गुलाल भेटत नाही त्यावेळेस भरपूर गोष्टी सहन करायला लागते ते. आणि तुम्ही सांगितलं की भरपूर गोष्टी सहन केल्या ते आणि आता पुन्हा एकदा सुरुवात झाली.
काय असते, बैलांची तयारी पाहिजे पूर्ण, म्हणजे महत्वाचं बैल पळणं महत्वाचं असते हो. ते बैलांची तयारी केली, त्या मग आमचं कष्ट असते. टीम ही आमची टीम आहे चेंडू फॅन्स क्लब. ह्या सगळ्यांनी कष्ट करून बैल तयार केली. आम्हाला विश्वास आहे बैलांच्या. सकाळी चेंडू गाडी फॉल झाली, नंतर ह्या गाडी लक्ष दिलं आणि ही गाडी आज गट सेमी बंद पण एक नंबर केला गाडीनं. बैलांच्या विश्वासला काय नसते हो, आम्हाला माहित आहे आमची गाडी मध्ये आल्यावर काय करते.
आता कायम गुलाला ज्यावेळेस राहता आणि ज्यावेळेस हार पत्करत होता, ह्या दोन्हीतल्या काय काय गोष्टी जाणवल्या?
काय आम्हाला हार बी सण करायची ताकद आहे आणि एक नंबर जर केला, आजपर्यंत आमची कुठली कोणी सांगायचं की विट्यातली पोरं उभा राहून नाचली किंवा रडली, असलं का नाही. एक नंबर केला तरी कधी गुलाल उदाळा नाही, असं काय कोणाला बोललो नाही. संयम सगळा आहे. हार हार जर झाली तरी मोठा संयम आहे आणि जिंकलं तरी ह्या क्षेत्रात दोन्ही पचवाय ताकद ठेवायला लागते. काय कसं असतं, दिवस प्रत्येक असतो आणि त्यातनं संघर्षातनं ही तयार केली टीम आणि बैल आहेत सगळे.
आता आज ड्रायव्हर कोण होते गाडी?
शरद ड्रायव्हर मी तो उभाच आहे, शरद ड्रायव्हर.
मित्रांनो, ड्रायव्हर आहेत. ड्रायव्हर, आज काय जाणवलं? आज एक नंबरचा मानकरी झालाय.
काय गाडी गटाला पण भारी पडली होती. सेमीला खाली गेल्यावर जरा बैल आमचा खाली ठेसका, तरी पण त्यातनं पण उठून आम्ही सेमी काढली. गाडी खास पाहिली होती. एक नंबर करणार म्हणून वैभव शेटला आधी सांगितलं होतं, गाडी कडव एक नंबर करणार आज.
ड्रायव्हर, आधीच का सांगितलं एक नंबर करणार? काय होतं आजकाल, काय झालंय, कॉम्पिटिशन भरपूर झालंय, अंदाज लागत नाही की एक होईल किंवा दोन होईल.
नाही, सेमीला गाड्या सगळ्या टफ होत्या. सगळ्या सेमीच टफ होता. त्यामुळे जिथं सेमी काढला तिथं सांगितलं एक नंबर गाडी करणार आज. त्यामुळं एक नंबर झाला गाडीचा.
मित्रांनो, कायम चेंडू सोबत असेल किंवा जलवा असेल किंवा दचका असेल, कायम दिसतात मला सहकारी. काय सांगचाल, आज कायम गुलालात आहे?
नाही का, आता काय झाले, दवा दवा राहिलाय तेव्हा एकच नंबर केलेला आहे ना. आता मग जरा एक मागच्या वर्षी जरा काय झालं, त्या पायाला जरा प्रॉब्लेम होता, त्यामुळे एक 6 महिने बैल धावून होत होता आणि बाहेरच काढणार होता. चेंडू आमचा कायम बाहेर असायचा. चेंडूच्या जवळजवळ 40-45 गुलाल आहेत, हे जे एक 6 गुलाल आहेत झालेले आहेत. एक नंबर पळतोय, काय विषय नाही आता.
आज गुलाल पुन्हा एकदा 2 दिवसात.
काय आनंद आहे. काय झालं म्हणजे एक 2-3 महिने झालं बैलाला गुलाल नव्हता. म्हणजे काय करायचं, जी गाडी मारेल ती गाडी फायनलला 1-2 नंबरच करायची. म्हणजे पहिल्यापासूनच आपल्याला सवय टॉपच्यात खेळायची. म्हणजे गाडी मोठी आहे म्हणून तिथनं गाडी काढायची असली नाही, दिला तर मोठ्यालाच धबधबा द्यायचा. आणि तसंच आज बी केलं होतं आणि धबधबा दिला.
मित्रांनो बघा, खरं आहे त्यांचं, ज्यावेळेस आपण मोठ्या गाडीचा पराभव करत असतो त्यावेळेसच नंदी चर्चेत असतो आणि आज ती झालेलं आहे. बरेच नंदी त्यांच्या दावणीला झालेले आहेत, चेंडू असेल किंवा अजून नंदी आहेत. अजून कोण कोण बोलणार आहे, कोण आहे का इच्छुक? कारण
आज काय झालं, सकाळी आल्यावर हे जी होती दुसऱ्या गटात गाडी पाचवर, मग मग परत म्हटलं त्याची नेऊया, म्हणजे आपलं सरळ लागते म्हणून त्याला न्याला, त्याची गाडी फॉल झाली. म्हणजे हिशोबानं आलो तू त्याचीच गाडी राहील, पण त्यानं मार खाल्ला. पण ह्या बैलानं इज्जत राखली त्याची, म्हणजे एक नंबर त्याचं नाव पडून दिलं नाही. जरी त्यानं मार खाल्ला तर त्या जागी ह्याने एक नंबर केला, तो जाईल तिथे एक नंबर करतोयच, म्हणजे माहित आहे सगळ्याच नाही. पण ह्यानं आज त्याचं नाव पडून दिलं नाही, हेच अभिमान आहे आज.
मित्रांनो बघा, दावणीतला एक ना एक बैल काहीतरी घडवून दाखवतो, जसं चेंडू दाखवतो. आज ह्या जोडीने एक नंबर केला. असं कमी बघायला भेटतं. आता काय होतं, एकाच दावणीचं एक बैल कुठंतरी नियोजन फसतं किंवा काय आपली चुकी होती, पण दुसऱ्या जोडीतला बैल एक नंबर त्याची जागा चालवतो.
काय असतंय, लोकांना बैलाची काय लागली दिसतं, म्हणजे गोला दिसतो, काय म्हणतात लिंबू आहे काय, म्हणजे काय केलं. आमचं कष्ट आहे तो बैल अवताल हाणणे, त्यांना व्यायाम घेणे, हे कष्ट आमचं कोणाला बघा येत नाही कोण मागायला. आम्हाला आमच्या बैला विश्वास, आम्हाला माहिती ज्यावेळी बैल आमचा क्लिअर असेल त्या दिवशी आम्ही मध्ये गाडी जशी आमची मध्ये येईल त्याशी कोणीच म्हणायचं नाही की आमची गाडी म्हणजे सहसाही मार खात नाही. आणि आम्ही कधी कोणाला हरवाय म्हणून माहित आलं नाही. आपल्याला कुठनं विजय मिळेल हे आमच्या डोक्यात पर्यंत चालू असते. आणि क्षेत्रात कोणीच कोणाला हरवा येऊ नका. तुम्ही जिंका ना 100% जिंकणार. तुम्ही तुमच्या गाडीवर प्रयत्न करा, तुमच्या बैलावर कष्ट करा, 100% विजय तुम्हाला आहे. आणि ह्यातला अभ्यास लागतो. एक चुकी झाली ना, एक सुट्टी मेकाचा पाय फुट असणार तर तुम्हाला कटाला घरी जायचं आहे. त्यामुळे एक स्वच्छ चुकी होऊन द्यायला, एक चुकी कटाला घरी. त्यामुळं बैल जर पळतात त्या संग पोरांचं बी कष्ट मागतो. सुट्टी मेकर असतील, ड्रायव्हर असेल, ड्रायव्हर शेवटपर्यंत गाडी हाणायला लागते. मागणं सुट्टी मेकर सोडून तर काय करायचं, ड्रायव्हर नाही आणलं काय करायचं पुढे. त्यामुळे सगळ्यांचंच कष्ट असते. आणि महत्वाची बैल आहे, बैलासनी स्पीड पाहिजे. पळणारे बैल भरपूर आहे. आम्ही पळणारा बैल ठेवतो. आमच्याकडे कुठलाच बैल असा नाही, आम्ही म्हणजे आम्हाला कळतो, प्रत्येक मालक माहिती आपल्या बैल कुवत काय आहे. आता परवा आमच्या वासुराय बारकं प्रिन्स सुंदर सिंग पळ आबांच्या, तो सुंदर आज राहिला. म्हणजे चांगल्या बैलासोबत पळ तो हेडमास्टर आहे. चांगल्या बैलासोबत पळून आपल्या बैलाची कुवत बघायची, कारण हे हो खेळ खर्चिक आहे. ह्यात काय बाबा लाईन 100-200 माघारी असं नाही. पावती 1000 रुपये, टेम्पो भाडा आहे, ड्रायव्हर आहे, पोर आहेत. आमच्या ह्यानं खेळ खेळतो, त्यामुळे आम्हाला माहित, आम्ही बघतो बैला भाऊ कुवत आहे का ह्या, ह्यो बैल राहील का. ह्यो ज्याला आणला गेल्या 15 आणला आणला, थोडा पायाचा प्रॉब्लेम होता. पण ज्यावेळी पहिला भेटा त्यावेळी मी सांगितलं वैभव आमचं सुट्टी वैभव म्हणजे मालक आहे वैभव, त्याला म्हणलं आपण ह्या बैला गुलाल काय होणार. आणि आज केला, त्याची क्वार्टर फायनल राहिला आणि आज फायनल राहिला.
मित्रांनो बघा, बैलगाडी मालकाचा आपल्या बैलावरती जर विश्वास असला तर 100% यश भेटेल. आज त्यांना यश कायम भेटत आहे. असंच यश तुम्हाला कायम भेटेल, मी ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.
मित्रांनो, त्यांना दोन शब्द बोलत आहेत. आज गुलाल तर होतोय, पण बऱ्याच कष्ट केले असतात सहकार्याने. हे पण सहकार्यात कायम दिसतात मला त्यांच्यासोबत. काय दोन शब्द सांग सर.
आता काय झालंय या बैलगाडी क्षेत्रात माहित आहे का? झालं बघा, काय विषय झालाय आता, आमचा तो बैल एक नंबर मध्ये पळतोय. ह्याला पायरा मागाय गेलं की तो बैल आधी द्या, मग पळतो. हा आजचाच विषय आहे. म्हणजे ठीक आहे म्हणजे देतो, फॉर्च्युनरचं मैदान होते. असा विषय झालाय. बैल हे बी पळतोय आणि चांगल्याच चांगल्या गाड्या मारल्या ते बी. असं काय म्हणजे हलक्या मैदानात राहिला असं काय नाही. म्हणून म्हणलं पैर होत नाही ते, चला म्हणलं घरची गाडी घेऊन जाऊ, आपल्यापाशीच बैल आहे देऊ, काय होईल ते होईल म्हणून आलतो आणि एक नंबर झाला. म्हणजे खुल्या मनानं झाले. फक्त मोठ्यांनी जरा सहकार्य करावे ह्या बी बैलाला. त्याला बी अजून एक नंबरातला कोण बैल देणार, पण ते तो बी ताणून मारले त्यानं बी गाड्याने, ह्यानं बी मारले त्या. फक्त ह्याचं काय होतंय, ह्याला जरा लयच हलकी वासरं मिळते ते, त्यामुळे जरा हे होतंय. जरा चांगलं वासरू भेटलं की नाही, एक नंबरच्याच गाडीचं आपण हे करणार. दोन्ही बैलांच्या विश्वासाने आमची दोन्हीची घरची गाडी पळत नाही, कारण दोन जवळजवळ बैल असल्यामुळे मन जोयल्यामुळे ती बैल पळत नाही ती. असा विषय झालाय. जरा सहकार्य केलं की नाही बैलवाल्याने, 100% दोन्ही बैल कायम ह्या सीझनला गुलाला दिसतील.
मित्रांनो,
लोक लोक म्हणते ते वायदी घेतली नाही पाहिजे, सर्वसामान्य बैल दिला पाहिजे. मी तर म्हणतो वायदी घेतली पाहिजे, जेवढी जास्त गेली तेवढी घेतली पाहिजे. माणसं म्हणते देव सर्वसामान्य बैल दिला पाहिजे का? आम्ही दिला सगळ्यांना, पण जेव्हा आमच्या वाईट वेळ आला ना, आमचं फोन उचल नाहीत. आणि आता लेटेस्ट मध्ये पळते, आम्ही त्यांच्या गाड्या मारले सुद्धा. आम्ही दिला का बाबा हा एक सर्वसामान्य बैल पळतोय, गेला आपल्यासमोर, आपण बी सर्वसामान्य हो. पण त्यांनी काय केलं, जेव्हा आमच्या थोडे म्हणजे परता का आला, आमचा फोन उचलला नाही. म्हणून माझं म्हणणं वायदी घेऊन बैल द्या. उगाच कोणाचा उपकार बी आपल्याला नको देईन, आपलं बी कोणाला नको. लोक म्हणजे वायदी घेतली नाही पाहिजे, सर्वसामान्य बैल कशी देणार? सर्वसामान्य बैल पाहिजे त्यातल्याच पळा तुम्ही. तुमच्या बैला धमक आहे ना, आज आमच्या बैला धमक आहे, आम्ही पळतो आमच्या आमच्या घालून.
बरोबर.
तुमच्याच बैला धमक नाही, तुम्ही बसताय मग मला बैल कोण देणार? असं काय नसतं. आपल्या बैला धमक पाहिजे. आपल्या पट्टीतला बैल बघा घाला की मग चांगली आहे गाडी. ज्यावेळी तुम्ही चांगली गाडी मारता का नाही, त्यावेळी तुमचा बैल दिसतो. तुम्ही काय करताय, कुठंतरी गट चुकून पळायचं, कशी म्हणजे कुठं हलक्यात पळून राहायचं, असं काही नसतंय. चांगला बैल आपला पळा नाही, आपली तयारी करा. त्या परत खाल्ल्या पट्टीचा बैल घाला आणि घाला की दोन्ही मध्ये का टाकत नाही बघू. आणि एकदा टाकणार चांगली गाडी, ॲटोमॅटिक तुम्हाला पैर होती.
मित्रांनो, खरं आहे त्यांचं. ज्यावेळेस मोठी गाडीचा पराभव करतो, मी कायम बोलतो, त्यावेळेसच आपल्या बैलांना पायरा भेटतो किंवा बैल चर्चेत येतो. आणि असेच कायम गुलाल तुम्हाला मिळेल, मी ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.